ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी यंत्रणा सज्ज, 22 फेऱ्यात पूर्ण होणार मतमोजणी, दुपारी लागणार निकाल. शिरोळ विधानसभा मतदारसंघात बुधवारी मतदान प्रक्रिया पार पडली. शनिवारी मतमोजणी असल्याने या निकालाकडे सर्वांचे डोळे लागून राहिले आहे. शिरोळ येथील मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालयाच्या आवारात मतमोजणी होणार आहे. सकाळी 8 वाजता मतमोजणीला प्रारंभ होणार असून 14 टेबलवर 22 फेऱ्यातून मतमोजणी होणार आहे. शिरोळ विधानसभा मतदारसंघ हा फक्त एक तालुक्याचा नसून 3 शहरे आणि 52 गावांचा समावेश आहे. 4 नोव्हेंबर ते 18 नोव्हेंबर दरम्यान 10 उमेदवार पायात भिंगरी घालून प्रचार केला आहे. बुधवारी मोठ्या चुरशीने 307 मतदान केंद्रावर मतदान झालं असून याची टक्केवारी 78.8 आहे. त्यानंतर शिरोळ तहसील कार्यालयातील स्ट्रॉंग रूममध्ये EVM machine मोठ्या पोलीस बंदोबस्तात ठेवण्यात आली आहेत. प्रथम मतमोजणी कवटेसार गावापासून सुरुवात होणार आहे. त्यानंतर कोथळी, दानोळी, उमळवाड, चिंचवाड, उदगाव, निमशिरगाव, तमदलगे, चिपरी, जयसिंगपूर, अर्जुनवाड, कोंडिग्रे, मौजे आगर, घालवाड, शिरोळ, धरणगुत्ती, नांदणी, हरोली, जांभळी, यड्राव, टाकवडे, कनवाड, हसूर, शिरटी, शिरढोण, अब्दुललाट, शिरदवाड, शिवनाकवाडी, कुरुंदवाड, नुरसीवाडी, कवटेगुलंद, गणेशवाडी, शेडशाळ, औरवाड, गौरवाड, तेरवाड, लाटवाडी, हेरवाड, मजरेवाडी, बुबनाळ, घोसरवाड, बस्तवाड, आलास, अकिवाट, टाकळीवाडी, राजापूर, सैनिक टाकळी, दत्तवाड, नवे दानवाड, जुने दानवाड, राजापूरवाडी, खिद्रापूर अशा 22 फेऱ्या होणार आहेत. शिरोळ तालुक्यात तिरंगी लढत असून महायुती पुरस्कृत राजर्षी शाहू विकास आघाडीकडून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, महाविकास आघाडीकडून गणपतराव पाटील, स्वाभिमानीकडून माजी आमदार उल्हास पाटील यांच्यासह 10 उमेदवारांचे भवितव्य EVM मशीनमध्ये बंद झालं आहे. गेल्या 2 दिवसापासून उमेदवार व त्यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मतांची आकडेमोड करण्यात व्यस्त होते. प्रत्यक्षात उद्या शनिवारी निकाल असल्याने अनेकांनी आपले देव पाण्यात ठेवले आहेत. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.